जरांगेंच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आंबेडकरांनी पाठिंबा दाखवला असून अनेकदा जरांगेबाबत काळजी देखील बोलून दाखवली. अलीकडेच जरांगे जालन्यात लोकसभा लढत तर सत्तर टक्के मत घडतील असं विधानही प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण ही भेट घेतली असून ती सकारात्मक झाल्याची माहिती प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांना दिल्याने आता राजकीय वर्तुळात चर्चेंना चांगलंच उधाण आलंय.
पण या सगळ्यांचं उत्तर सत्तेमध्ये तीस तारखेमध्ये आहे. तीस तारखेला मी पाण्याची बॉटल सोडत बसलो.
हॅलो, झाले म्हणलं भेट आता. बाईट करतो. हो हो. सासरे म्हणलं सांगा नाही.
बरोबर इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिलाय?
वेळ एक वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय करायचं.
उद्या निर्णय घेणार.
बरं, का- उद्या उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक, चल, thank you. नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना.
दादा, प्रकाश आंबेडकर साहेब आलते, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, भेट देण्यासाठी अ, सदिच्छा भेट म्हणले तर त्यांनी सांगितलंय सगळं.
बरं, बरं. आपण ए- एकत्र निवडणूक लढणार लढणार आहात का, याबाबत काही चर्चा झाली?
नाही, आता ते तीसला सगळं सांगतो. तीस तारखेपर्यंत समाजाला अ, सांगितलेलं आहे मी की आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावरती, निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का, या दोन विषयासाठी अ, त्या दिवशी जे अ, चर्चा बैठकीत झाली आपल्या आंतरवालीतल्या त्या चोवीस तारखेच्या, त्यानंतर तीस तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की तीस तारखेला आपण निर्णय घेऊ, तुम्ही गावागावातून अहवाल असा आणा. गावागावात काहीच विचारायचं नाही आहे, जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही, एवढंच विचारायचं आहे फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का. तो अहवाल येईपर्यंत तीस तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, ते अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं तीसला सांगतो.
तुम्ही त्या दिवशी आवाहन केलं होतं की जर आपण निव- निवडणूक लढत असेल तर त्या चार जातीचा प्रामुख्याने अ, समावेश असला पाहिजे, तर त्या चार जातीच्या समावेशाच्या स- अ, संदर्भात आज काही चर्चा झाली का?
हा, नाही, मी त्यावेळेस सांगितलं होतं स-, करायचं तर मग सगळ्या जाती धर्माचं. मी तर एक तर स्पष्ट सांगितलं होतं की आपल्याला राजकारण मला कळत नाही, नकोच.
किंवा दुसराही पर्याय सांगितला होता की पक्ष कोणताही असू द्या, तुम्ही त्यांच्याकडून बॉन्ड घ्या लेखी आणि त्यांना पाठिंबा द्या, नाहीच केलं तर विधानसभेच्या टायमाला आपण बघूयात काय करायचं ते. त्या समाज शेवटी मायबाप मानल्यानंतर त्यांनी सांगितलं सात महिने आम्ही तुमचं ऐकलं, नंतर आता एवढे आमचं ऐका मार्गदर्शन म्हणून फक्त केलं की तुम्हाला राहायचंच उभा, मी तर करणारच नाही आहे राजकारण, मी स्वार्थी नाही आहे. माझा उद्देश सामाजिक चळवळीवर माझा खूप विश्वास आहे. सामाजिक चळवळीतून जन आंदोलनातून माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यावर ते आत्ताही ठाम आहे मी. हे काय हो लोक.